Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्रकाश आंबेडकरांच्या पुढाकाराने तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्त कुटुंबांना नोकऱ्या नाकारल्याचा प्रश्न मार्गी, अन्यथा राज्य शासन रिलायन्स इंडस्ट्रीवर कारवाई करणार. रिलायन्स इंडस्ट्रीच्या रायगड जिल्ह्यातील नागोठणे येथील प्रकल्पासाठी जमीन देणाऱ्या एकूण तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्त व्यक्तींना नोकऱ्या नाकारल्याचा प्रश्न प्रकाश आंबेडकर यांच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागला आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या ठाम भूमिकेमुळे आणि सततच्या पाठपुराव्यामुळे आज मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. या बैठकीत नागोठणे येथील I P C L, आत्ताची रिलायन्स इंडस्ट्रीज प्रकल्पासाठी जमीन देणाऱ्या प्रकल्पग्रस्त कुटुंबांच्या मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी प्रकाश आंबेडकर, ॲडव्होकेट संदेश मोरे आणि ॲडव्होकेट हितेंद्र गांधी यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिले की प्रशासनाने एकूण बाराशे सदोतीस प्राधान्य प्रमाणपत्रे जारी केली होती, परंतु त्यापैकी केवळ सहाशे नव्वद व्यक्तींनाच नोकऱ्या मिळाल्या आहेत. उर्वरित तीनशे चोवीस पात्र प्रमाणपत्रधारकांना आजतागायत नोकरी मिळालेली नाही, जे सव्वीस एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी व पंचवीस एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी झालेल्या अधिकृत बैठकीतील आश्वासनांचे उल्लंघन आहे. या प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी रायगड जिल्हाधिकाऱ्यांना सात दिवसांत तीनशे चोवीस पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार करून ती रिलायन्स इंडस्ट्रीकडे सादर करण्याचे निर्देश दिले. तसेच या व्यक्तींना तातडीने नोकऱ्या देण्याचे आदेशही दिले. जर रिलायन्सने यामध्ये सहकार्य केले नाही तर शासनाकडून कठोर कारवाई केली जाईल. त्यात कंपनीचे प्रकल्प सील करणे किंवा बंद पाडणे यासारख्या उपायांचा समावेश असणार आहे. या लढ्याला भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेचे गंगाराम माया मिमीने आणि वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे सचिव सुरेश गणपत मोहिते यांनी सक्रिय पाठिंबा दिला आहे. आजचा हा निर्णय विकासासाठी आपली जमीन देणाऱ्या कुटुंबांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याच्या दिशेने एक ठोस पाऊल असून प्रकाश आंबेडकर यांच्या दृढ नेतृत्वामुळे या कुटुंबांच्या मागण्या राज्य शासनाच्या सर्वोच्च पातळीपर्यंत पोहोचल्या आहेत आणि नोकरी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.